नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. हेडिंग तर तुम्ही वाचली आहे, थंबनेल तर तुम्ही वाचलेलं आहे. वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस पेपरमध्ये ॲडव्हर्टाईज आलेली आहे की बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षक पदासाठी अर्ज मागवण्यात येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता मी इथं हेडिंग काय दिली आहे, तयारी कशी करावी आणि कोणी करावी. कोणतीही परीक्षा म्हटलं की सगळ्यात पहिले डोक्यात येतं की सर मी तर पोलीस भरतीची तयारी करतो, सर मी तर सरळ सेवेची तयारी करतो, वनरक्षकचा फॉर्म भरू की नको भरू, काय करू. टेन्शन घ्यायचं नाही, सगळी इत्थंभूत माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. मग माहिती देण्याआधी काय की ही जी वनरक्षक भरती आहे ही कोण कंडक्ट करतं, पोलीस भरती सारखी असते का, तर तसं नाही. ही जी वनरक्षक भरती आहे, वनरक्षक भरती जी आहे तर ही जी भरती आहे ही T C S plus I B P S ही जी संस्था आहे ऑनलाईन पद्धतीने, कसं ऑनलाईन वनरक्षकची भरती टी सी एस आणि I B P S online पद्धतीने राबवत असते. मग आपण टप्प्याटप्प्याने जाऊया. टप्प्याटप्प्याने तुम्हाला तर माहिती आहे, टप्पा सगळ्यात पहिले कसा, कोणत्याही याचा ॲड ॲड पडलेली आहे, बरोबर आहे. मग ॲड नंतर काय होणार, फॉर्म, फॉर्म भरणार. मग फॉर्म नंतर काय होणार, तुमचे पेपर. तर पेपर कसा असणार, दोन प्रकारात, वनरक्षक, वनरक्षक, वनसेवक किंवा टाईपरायटर, भरपूर त्या वॅकन्सी आहेत. तर ह्या दोन प्रकारात तुमचे पेपर होणार आहेत. सगळ्यात पहिला पार्ट कोणता होणार तुमचा, जो की लेखी परीक्षेचा. आणि लेखी परीक्षा झाली की तुमचं काय होणार आहे, ग्राउंडची पात्रता परीक्षा होणार आहे, बरोबर आहे का. म्हणजे वनरक्षकसाठी लेखी परीक्षा पहिले आणि त्याच्यानंतर काय होणार, ग्राउंड होणार. आता पोलीस भरतीसाठी ग्राउंड पहिले आणि लेखी नंतर असते, इथं लेखी परीक्षा आधी होत असते. मग लेखी परीक्षा होणार तर कशी होणार याबद्दलही टेन्शन असतं. तर लक्षात घ्या, दोन हजार एकोणीसच्या आधी ज्या भरती झाल्यात त्या फक्त दहावी व बारावी पास, दहावी बारावी पास मुलं जे पाच किलोमीटर पळतील ठरलेल्या टायमात, ते डायरेक्ट काय केले त्यांनी, सिलेक्ट केले. कधी, दोन हजार एकोणीसच्या आधी. मग दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला जो पेपर झाला तो ऑनलाईन पद्धतीने झाला, बरोबर. मग दोन हजार एकोणीसचा पेपर कसा होता, एकशे वीस प्रश्न, एकशे वीस मार्क आणि तिसरा एक घटक त्याच्यात होता निगेटिव्ह मार्किंग.
निगेटिव्ह मार्किंग तिथे होती दोन हजार एकोणीसला. ऑनलाईन पेपर झालेला आहे. मग नंतर दोन हजार चोवीसला एक पेपर झालाय. चोवीस मध्ये पण तसंच, फक्त बदल काय केला, पेपर तर ऑनलाईनच घेतला. एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्क नाही, तर किती प्रश्न, साठ प्रश्न, किती मार्क, एकशे वीस मार्क. आणि निगेटिव्ह मार्किंग होतं का? नव्हतं, नव्हतं. म्हणजेच काय, आपल्या समोर द्विधा मनस्थिती आहे की आता दोन हजार पंचवीसचा पेपर कसा होणार, एकतर दोन हजार एकोणीसच्या पॅटर्ननुसार होणार, नाहीतर दोन हजार चोवीसच्या पॅटर्ननुसार होणार. दोन हजार एकोणीसच्या पॅटर्ननुसार झालं तर तुम्हाला निगेटिव्ह मार्क असणार आहेत आणि दोन हजार चोवीसच्या पॅटर्न झालं तर निगेटिव्ह मार्क नसणार आहेत. पटतंय? आता आपली स्ट्रॅटेजी काय असणार, आपण डोक्यात ठेवायचे हे दोन्ही पॅटर्न, दोन्ही पॅटर्न डोक्यात ठेवायचे. पटतंय? पटतंय माझं म्हणणं? मग आता लेखी परीक्षेमध्ये विषय कोणकोणते असतात, तर बघा लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला सांगतो, रिटर्नमध्ये तुम्हाला चार विषय आहेत, बरोबर. एक सामान्य ज्ञान, दुसरं मराठी, तिसरं इंग्रजी आणि चौथं जनरल मेंटल ॲबिलिटी टेस्ट, म्हणजे ज्याला म्हणता येईल सामान्य सामान्य बौद्धिक क्षमता. समजून घ्या. आता जे पोलीस भरतीचे मुलं आहेत त्यांना फक्त कोणत्या विषयाचं अडचण आहे, इंग्रजीची अडचण आहे, पण बाकी सगळं त्यांचं कव्हर आहे. आता सामान्य ज्ञानमध्ये काय सगळ्यात महत्वाचं काय येतं इथं, वन विभागाचे प्रश्न, भूगोलाचे प्रश्न, इतिहासाचे प्रश्न, बरोबर, विज्ञानाचे प्रश्न विचारले तर विचारतील, एखादा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर मराठी तर तुम्हाला माहिती आहे, इंग्रजी माहिती आहे. सामान्य बौद्धिक क्षमता म्हणजेच काय, बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता संपूर्ण नाही, फक्त काय सामान्य बौद्धिक क्षमता. पटतंय? मग आता बऱ्याच मुलांचं म्हणणं असतं की सर वेळ किती असणार, वेळ किती असणार, तर तुम्हाला सांगतो वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटाचा, म्हणजे ज्याला किती तास म्हणतात, दोन तास. किती तास, दोन तास. येतं लक्षात? मग ही जी लेखी परीक्षा आहे तर ही लेखी परीक्षा कशी होणार, म्हणजे पेपरवरती होणार की ऑनलाईन होणार? तुम्हाला सांगतो, ही जी लेखी परीक्षा आहे ना, तर ही लेखी परीक्षा तुमची कोण घेणार, टी सी एस आणि I B P S घेणार. ती पण कशी घेणार, ऑनलाईन घेणार. कशी घेणार, ऑनलाईन.
ऑनलाईन म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट, कम्प्युटरवरती तुम्हाला तो पेपर द्यायचा आहे. समजतंय? आता मग आपण किती पॅटर्न लक्षात ठेवले? दोन. आपल्यासमोर दोन पॅटर्न आहे, एक तर दोन हजार एकोणीसचा पॅटर्न, नाही तर काय दोन हजार चोवीसचा पॅटर्न. तयारी कशी करावी, तयारी कोणी करावी या घटकावरती आपण आहोत. तर तुम्हाला सांगतो, याची तयारी दहावी आणि बारावी पास सगळेच्या सगळे मुलं करू शकतात. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो, जे पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांना फक्त इंग्रजी विषयाची तयारी करायची आहे. आणि येणारे जे प्रश्न आहेत तर याचे जे प्रश्न आहेत तर सेम पॅटर्नवरती येतात, सेम पॅटर्नवरती येतात. म्हणजे दिशाज्ञान चाचणीवर जर मागच्या वर्षी प्रश्न आलेले असेल दोन हजार एकोणीसला तर तेच तेवीसला आलेले, तेच म्हणजे दिशाज्ञान चाचणीचे, आणि तेच पुढे पण येणार आहे. दोन हजार एकोणीसला आले ते चोवीसला आले आणि पंचवीसला दिशाज्ञान येणार म्हणजे येणार. पॅटर्न सेम असणार. जर नातेसंबंधाचे प्रश्न आले तर ते नातेसंबंधाचे प्रश्न येणार म्हणजे येणार. शब्दसिद्धीवरती मराठी व्याकरणाचे प्रश्न आले तर मराठी व्याकरणाचे प्रश्न येणार म्हणजे येणार. सिनॉनिम अँटोनिम वरती जर इंग्रजीचे प्रश्न आले तर ते येणार म्हणजे येणार. म्हणजे प्रश्नाचा पॅटर्न फिक्स असतो इथे, त्यामुळे आपल्याला काय वाचायचं ते कळत असतं. समजतंय? मग आता निवड प्रक्रिया, ज्याला ज्याला लेखी परीक्षेत पंचेचाळीस टक्के मार्क मिळतील तेच पोरं तेच पोरं पुढे जाणार आहे, ग्राउंडसाठी जाणार आहे. जे मुलं प्राप्त म्हणजे काय ग्राउंडसाठी पात्र होतील, पंचेचाळीस टक्के घेतील, ते कशासाठी जाणार आहे? ग्राउंडसाठी जाणार आहे. मग आता ग्राउंड कधी होणार? बघा, लेखी परीक्षा झाली, लेखी परीक्षा झाली की दोन ते तीन महिन्याने ग्राउंड राहणार आहे. दोन ते तीन महिन्याने, दीड महिना दोन महिना तुम्हाला प्रॅक्टिससाठी वेळ भेटणार आहे. ग्राउंड दोन प्रकारात आहे, मुले आणि मुली. बघा, मुलं जे आहे तर मुलांनी आठ किलोमीटर, किती किलोमीटर आहे दोघांचं, मुलांसाठी किती किलोमीटर? पाच किलोमीटर, आणि मुलींसाठी किती किलोमीटर? तीन किलोमीटर. टोटल मार्क किती ग्राउंडचे? ऐंशी मार्क आहे, बरोबर. आता मुलांसाठी जे जर एक मुलगा समजा सतरा मिनिट किंवा त्याच्यापेक्षा कमी, बरोबर, सतराव्या मिनिटापर्यंत जो पोरगा येईल त्याला ऐंशी गुण भेटेल, बरोबर. जो पोरगा सतरा मिनिटाच्या पुढं ते अठरा मिनिटाच्या आत असा राहील त्याला सत्तर गुण भेटल. जो पोरगा अठरा मिनिटच्या पुढं आणि एकोणीस मिनिटापर्यंत राहील त्याला साठ मार्क भेटतील. जो पोरगा एकोणीस मिनिटाच्या पुढं आणि वीस मिनिटापर्यंत आला त्या पोराला भेटतील पन्नास मार्क. करेक्ट आहे का? आणि याच्या पुढं पाच पाच मार्क कमी होत जाणार. म्हणजे कसं, जो मुलगा वीस मिनिट ते एकवीस मिनिटा लोक आला त्या पठ्ठ्याला मार्क भेटणार किती? पंचेचाळीस. किती मार्क भेटणार? पंचेचाळीस. इथून पुढं मार्क कमी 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 होत जाणार म्हणजे जाणार. मग झिरो मार्क कोणाला भेटणार? जो अर्धा तास लावीन पळायला त्याला झिरो मार्क भेटणार, जो पात्र नसणार. मुलींमध्ये कसं तीन किलोमीटर, जी मुलगी बारा मिनिटात तीन किलोमीटर जाईल तिला किती मार्क? तिला ऐंशी मार्क, बरोबर. जी मुलगी अकरा ते बारा मिनिटं समजा बारा मिनिटच्या पुढं आणि तेरा मिनिटापर्यंत जाईल तिला भेटेल सत्तर मार्क. जी पोरगी तेरा मिनिटाच्या पुढं आणि चौदा मिनिटा लोक जाईल तिला किती मार्क भेटेल? साठ मार्क. तसंच जसं मुलांचा स्लॅब आहे तसंच मुलींचाही स्लॅब असणार आहे. पटतंय? म्हणजे तुम्हाला सगळ्यात पहिले लेखी परीक्षा द्यावी लागणार आहे, जिचे एकशे वीस मार्क आहे, जिचे एकशे वीस मार्क आहे आणि ग्राउंडचे ऐंशी मार्क, अशी टोटल दोनशे मार्काची तुमची परीक्षा असणार आहे. करेक्ट? मग आता बऱ्याच मुलांना वाटतं सर मग पोलीस भरती सारखंच असतं का? पोलीस भरती सारखाच तुम्हाला युनिफॉर्म असतो, पोलीस भरती सारखी ट्रेनिंग जी आहे, पोलीस भरती कधी नऊ महिने असती, कुणाची बारा महिने असती, तर ती जी ट्रेनिंग आहे ती तुम्हाला फक्त सहा महिने असेल. ट्रेनिंगमध्ये तुम्हाला तुमचा पगार वगैरे सगळं मिळण्यात येणार म्हणजे देण्यात येणार आहे. त्यानंतर ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या कक्षेत म्हणजे वनरक्षकाचे कामं काय असतात ते कामं समजावून सांगितलेले राहतील. आणि जशी वनरक्षक वनसेवक म्हणजे वन वन या शब्दातच काय जंगल, तर जंगलाचं संरक्षण साध्या भाषेत करण्यासाठी, जंगल संरक्षण आणि जंगल संवर्धन करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सगळ्या तुम्हाला करायच्या आहेत. तर ही होती वनरक्षक भरतीची सगळीच्या सगळी अपडेट. मग आता तयारी कशी करावी हे डोक्यात तुमच्या असेल तर बघा, तयारी करत असताना सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले तुमचा जो विषय वीक आहे, म्हणजे जो विषय तुमचा कमजोर आहे, कमजोर विषय, बरोबर, त्याच्यावरती काय करायचं आपल्याला फोकस करायचं आहे. येतं लक्षात? कमजोर विषय आधी काय करायचे, कव्हर करून टाकायचे. आणि आपण सगळे जिल्हा परिषदमधनं, कोणी प्रायव्हेटमधनं, त्यानंतर कोणी सरकारी शाळेतनं, कोणी पन्नास टक्के अनुदानित शाळेतनं शिकलेलं आहे. त्यामुळे इंग्रजीची अडचण महाराष्ट्रातल्या बहुतेक मुलांना येते. त्यामुळे इंग्रजीवर जास्त फोकस करायचा आहे तुम्हाला. मराठी व्याकरण, त्यानंतर बौद्धिक क्षमता आणि जनरल हे तर तुम्ही सर्वच्या सर्व भरतीसाठी तुम्ही तयारी केलेली आहे. आता बरेच मुलं असे आहेत की जे आतापर्यंत पोलीस भरतीची तयारी करत होते आणि वनरक्षकचा फॉर्म टाकणार आहेत. वनरक्षकचा फॉर्म टाकते वेळेस त्यांना फक्त इंग्रजीचा अभ्यास वाढवायचा आहे.
समजतंय? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारात होती ही माहिती. माहिती मी जास्त लांबवत नाही, सांगायला खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण महत्वाचे सगळे मुद्दे मी इथं कव्हर केलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas, याला सबस्क्राईब करायचंय, कारण उद्यापासून मी तुम्हाला वनरक्षकचे पी वाय क्यू चालू करणार आहे. खूप खूप धन्यवाद.